तर नमस्कार मंडळी, आज वार बुधवार एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वैजापूर कांदा मार्केट आणि आवक समजा पाच सहा लाईनी पूर्ण झालेल्या आहे. आज पण भाव वाढायचे शक्यतो चान्स वाटत आहे, कारण काल फरक पडला होता शंभर दीड एकशे रुपयाचा. बघू शकता फक्त पाच लाईनी आहे आज. बघू बाजार भाव काय फुटतात ते. चला धन्यवाद. फायनली आपल्या पण गाडीचा लिलाव झाला. चला तर मित्रांनो, तुम्हाला कांद्याची क्वालिटी दाखवतो. सेम कांदा आहे, कालचा पण असाच होता. हे बघा, मीडियम साईज, मीडियम आणि मोठा साईज. याच्यात लहान कांदा एक पण नाही. आपला कांदा आज गेलेला आहे तीनशे एकवीस, राघव ट्रेडिंग कंपनी. आज मार्केट फुल ठोकलेलं आहे. विनंती आहे भाऊ, सकाळचं खूप ठोकलेलं आहे, दुपारून शक्यतो आज येऊ सुद्धा नाही, कारण काल हाच कांदा आठशे चाळीस गेला होता. मी म्हणतो आता गाडी बसून आठ नऊ क्विंटल समजा परवडायसारखं नाही, डायरेक्ट अवघड आहे शेतकऱ्याचं. धन्यवाद.